बातमी जतमधून. येळवीत बाळूमामा मंदिराचा कलशारोहण व जन्मोत्सव सोहळा साहद संपन्न. गुरुपाद शिवाचार्य महास्वामीजी हबप तुकाराम बाबा महाराज यांची प्रमुख उपस्थिती. जत तालुक्यातील येळवी येथील श्री क्षेत्र संत बाळूमामा मंदिरात जन्मोत्सव दिनी कलशारोहण सोहळा हजारो भाविकांच्या उपस्थितीत ढोल ताशा लेझीम हलगीच्या गजरात बाळूमामांच्या नावानं चांगभलच्या घोषात पार पडला. जत तालुक्यातील येळवीच्या माळरानावर बाळूमामा भक्तांनी श्री संत बाळूमामांचे देखणे मंदिर उभारले आहे. संपूर्ण मंदिर ब्रह्मकमळात आहे. दोन हजार तेवीसमध्ये जन्मोत्सव दिनी मंदिरात श्री संत बाळूमामाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली. दोन हजार चोवीसमध्ये मंदिरातील शिखर काम पूर्ण करण्यात आले. मंदिरावर बारा ज्योतिर्लिंगापैकी एक असलेल्या श्री नागेश्वराचे भव्य शिखर उभारले आहे. मंदिरात धार्मिक कार्यक्रमाबरोबरच सामाजिक बांधिलकी जपत सामाजिक उपक्रम राबवले जातात. दर रविवारी प्रसाद तर दर महिन्याच्या अमावस्येला भाविकांकडून महाप्रसादाचे वाटप केले जाते. देवस्थान कमिटीच्या वतीने येळवीतील श्री मायक्का देवीच्या ठिकाणी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, गरजू विद्यार्थिनींना सहकार्य, दिवाळीला गोरगरिबांना फराळ वाटप, गुढीपाडव्याला मेंढ्या पळवण्याचा कार्यक्रम, विद्यार्थ्यांचा सन्मान, शालेय साहित्य वाटप, महिलांसाठी विविध उप कार्यक्रम, भजन व कीर्तनाचे आयोजन करण्यात येते. जन्मोत्सव दिनी कळशारोहण सोहळा पार पडला. येळवी येथील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरापासून कळशाची भव्य दिव्य मिरवणूक काढण्यात आली. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर, ग्रामपंचायत मुख्य चौक, हंगिरगे चौक, बस स्टँड ते श्री संत बाळूमामा मंदिर दरम्यान वाजत गाजत कलश मिरवणूक काढण्यात आली. गौरीहर पतंगे, सरदार पाटील, तानाजी माने, यशवंत मदने, राजकुमार धोत्रे, आकाराम सोलनकर, संजय चव्हाण सर सह मान्यवर उपस्थित होते.